न उभारल्यामुळे तसंच पुरेशा क्षमतेने कार्यान्वित ती न केल्यामुळे या कारणामुळे त्यांना प्रत्येकी 10 लाख रुपयांचा दंड आकारण्याचा निर्णय महापालिका प्रशासनाने घेतलाय. Hindmata, Gandhi market, yellow gate आणि suna bhatti लघु उदंचन केंद्र परिचालकांकडून प्रत्येकी 10 लाख रुपये म्हणजेच एकूण 40 लाख रुपयांचा दंड ठोठावला गेलाय. नागरी भागामध्ये पावसाचं पाणी साचू नये, सखल भागांमध्ये साचणारं पावसाचं पाणी उपसून वाहून नेता यावं, पर्यायाने रस्ते वाहतूक सुरळीत राहावी, तसंच पावसाळी पाण्याचा निचरा अधिक वेगाने व्हावा यासाठी पालिकेने 10 ठिकाणी लघु उदंचन केंद्र उभारली आहेत आणि या केंद्राचे परिचालन कंत्राटदारामार्फत केलं जातं. त्यासाठी निविदेमध्ये नमूद केल्याप्रमाणे अटी आणि शर्ती देखील ठरवून देण्यात आल्या आहेत. 25 मे 2025 पर्यंत संपूर्ण यंत्रणा कार्यान्वित करण्याचे निर्देश देण्यात आलेले होते, परंतु ही यंत्रणा कार्यान्वित झालेली नाहीये आणि या संदर्भातच अधिक माहिती देतील आपले प्रतिनिधी vedant neb. वेदांत, एकंदरीतच बघायला गेलं तर योग्य पद्धतीने पाण्याचा उपसा होण्याच्या दृष्टीने ही जबाबदारी देण्यात आलेली होती लघु उदंचन केंद्रावरती आणि ते कंत्राटदारांमार्फत कुठेतरी काम केलं जाणार होतं, परंतु ते झालं नाहीये. नक्की कशा पद्धतीची कारवाई होते, यामागची कारणं काही सांगण्यात आली आहेत का?
पूर्वी मुंबई महापालिकेने हे स्पष्ट केलं आहे की काही जे mini pumping stations होते ते मुसळधार पावसात कार्यान्वित झाले नाही आणि त्यातलंच हिंदमातातलं हे पंपिंग स्टेशन, hindmata असेल किंवा मग gandhi market असेल, yellow gate, त्याशिवाय suna bhatti, हा सगळा सखल भाग आहे आणि सखल भागात पाण्याचा लवकरात लवकर निचरा व्हावा, म्हणजे अगदी हाय टाईड असेल तेव्हा सुद्धा निचरा व्हावा, यासाठी ठिकठिकाणी ही पंपिंग स्टेशन्स उभारण्यात आलेले आहेत, जेणेकरून जे पाणी रस्त्यावर साचेल ते पाणी समुद्राच्या प्रवाहात त्याला हे केलं जाईल. तर त्यानुसार आपण जर इथे बघितलं तर इथे भूमिगत टाक्या सुद्धा आहेत. असं असताना सुद्धा हे पंपिंग स्टेशन्स वेळेवर कार्यान्वित झाले नाही आणि त्यामुळेच आता जे 4 कंत्राटदार आहेत, जे परिचालक आहेत, त्यांना मुंबई महापालिकेने दंड ठोठावलेला आहे. त्यांचं असं म्हणणं होतं की काही अटी शर्ती कंत्राटदारांना आम्ही दिल्या होत्या आणि 25 मे पासून सर्व पंपिंग स्टेशन्स हे कार्यान्वित करायचे होते, मात्र हे कार्यान्वित होऊ शकले नाही. 13 तासामध्ये 250 मिलीमीटर एवढा मुंबईत पाऊस झाला आणि त्यावेळी हाय टाईड सुद्धा होती आणि हाय टाईड असताना योग्य पद्धतीने या पाण्याचा निचरा व्हावा त्यासाठी पंपिंग स्टेशन चालू ठेवणं हे गरजेचं होतं. मात्र पंपिंग स्टेशन्स योग्य वेळी चालले नाही, कार्यान्वित झाले नाही आणि पाण्याचा निचरा झाला नाही, जेणेकरून हे पाणी समुद्राच्या प्रवाहात सोडलं जाईल आणि त्यामुळेच आता या 4 कंत्राटदारांवर प्रत्येकी 10 लाख रुपये हा दंड ठोठावलेला आहे. शिवाय जर तुम्ही अशा प्रकारे हलगर्जीपणा करत असाल आणि जर कामात त्रुटी ठेवली जात असेल तर यापेक्षाही कडक कारवाई करण्याचे आदेश सुद्धा मुंबई महापालिकेकडून देण्यात आलेले आहेत. पूर्वी.
नक्कीच वेदांत, त्यामुळे मुंबई महापालिका आता ॲक्शन मोडवरती दिसते या बाबतीमध्ये. धन्यवाद आपण दिलेल्या माहितीबद्दल. अहिल्यानगरमध्ये झालेल्या ढगफुटी सदृश पावसामुळे अनेक रस्ते पाण्याखाली गेलेले आहेत. खडकी, खंडाळा, अकोळनेर या गावांमध्ये ढगफुटी सदृश पाऊस झाला आणि वाळुंबा नदीला पूर आला. या